गणेशोत्सवासाठी कोकण रेल्वेच्या विशेष रोरो सेवेचा शुभारंभ झालेला आहे. कोलाड इथून कार ऑन रोल सेवेचा प्रारंभ झाला असून आता कोकणामध्ये रेल्वेनं गाडी नेता येणार आहे. या सेवेला कोकणवासियांचा अल्प प्रतिसाद आहे. आज पहिल्याच ट्रिपमध्ये केवळ 5 वाहनं घेऊन कोकण रेल्वेची पहिली गाडी कोकणाकडे रवाना झालेली आहे. ज्या पद्धतीनं कोकण रेल्वेतून ट्रक तसंच टँकर वाहून नेले जातात तशाच पद्धतीनं ही सेवा सुरू करण्यात आलेली आहे.
Konkan रेल्वेने हा एक नवीन प्रयोग यावर्षी केला आहे की ज्याच्यामध्ये कार्स रोरो सेवेच्या माध्यमातून ट्रान्सपोर्ट करण्यात आल्या आहेत नांदगाव आणि वेर्णापर्यंत. आज हिची पहिली सर्व्हिस होती आणि या पहिल्या सर्व्हिसमध्ये 5 कार आज ट्रान्सपोर्ट करण्यात आलेल्या आहेत आणि पुढे ही सर्व्हिस डिमांडनुसार म्हणजे जशी बुकिंग असेल ते किती बुकिंग येते त्याच्यानुसार पुढे ही सर्व्हिस चालवली जाईल.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.